टोमॅटो शेती टिप्स या सिरीजमध्ये आज आपण टोमॅटो पिकामध्ये 20व्या दिवशी ड्युपॉन्ट कंपनीच्या बेनेव्हीया या कीटकनाशकाचा वापर का करावा, त्याचबरोबर हा वापर करत असताना कोणती काळजी घ्यावी याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्यांनी आपले FarmSpot YouTube channel subscribe केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, रोप लागवडीनंतर 20व्या दिवशी आपण ड्युपॉन्ट कंपनीच्या बेनेव्हियाची फवारणी केल्यामुळे तुम्हाला बरेच असे फायदे दिसून येणार आहेत. बेनेव्हियामध्ये सायनाट्रॅनिलिप्रोल हा डायमाइड गटातील आंतरप्रवाही कीटकनाशक घटक असतो. याचा वापर केल्यामुळे हे वनस्पतीच्या पर्णरंध्रांद्वारे आतमध्ये शोषले जातं व वनस्पतीच्या आतमध्ये गेल्यानंतर जेव्हा वनस्पतीवर कोणतीही रसशोषक कीड किंवा आळी गटातील कीड रसशोषण करते किंवा जे काय आहे ते खाणे चालू करते व किडी अपंग होऊन मरण पावतात. शेतकरी मित्रांनो, बेनेव्हियाचा वापर केल्यामुळे जे काय आहे ते रसशोषक किडी, नाग अळी, काळी कुरतडणारी अळी, टुटा नाग अळी, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो लाल कोळी यांसारख्या सर्व प्रकारच्या किडींवर प्रभावी असं प्रतिबंधात्मक व उपचारात्मक असे नियंत्रण मिळत असते. आता शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की सर, आम्ही बेनेव्हियाचा वापर करण्याऐवजी जर का दुसऱ्या कोणत्या कीटकनाशकांचा वापर केला तर चालेल का? तर शेतकरी मित्रांनो, बेनेव्हियाचा वापर जर का तुम्ही रोप लागवडीनंतर 20व्या दिवशी केला तर तुम्हाला पुढील 10 दिवस कोणत्याही दुसऱ्या कीटकनाशकाचा वापर करायची गरज पडत नाही. शेतकरी मित्रांनो, याचा वापर केल्यामुळे जे काय आहे ते पुढील 10 दिवस प्रभावी असं किडींवर नियंत्रण मिळतं. त्याचबरोबर तुमच्या रोपांची पाने ही हिरवीगार झालेली दिसतात व रोपांवर एक टवटवीतपणा आलेला दिसतो. शेतकरी मित्रांनो, बेनेव्हियाचा वापर हा आपण 270 ml प्रति एकर या प्रमाणामध्ये टोमॅटोमध्ये करायचा आहे. याचं जे काय रेकमेंडेशन आहे ते 360 मिली प्रति एकर आहे, परंतु टोमॅटोमध्ये जर का तुम्ही 270 ml प्रति एकर या प्रमाणामध्ये फवारणीसाठी घेतलं तर याचे तुम्हाला कमी औषधामध्ये चांगल्या प्रकारचे आणि सुंदर असे रिझल्ट दिसून येतात. तर यासाठी तुम्ही टोमॅटो पिकामध्ये डायमाइड गटातील कीटकनाशकाचा म्हणून FMC कंपनीच्या बेनेव्हियाचा वापर नक्की करायला हवा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुमचे जे काय प्रश्न असतील ते कमेंटद्वारे आम्हाला नक्की विचारा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot YouTube channel subscribe करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.